महाराष्ट्रातील महिलांसाठी एक छान आणि आनंदाची बातमी आहे. आता त्यांना वर्षातून 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. हा फायदा मिळाल्याने घर खर्च कमी होईल आणि चुलीच्या धुरामुळे होणारे आरोग्याचे त्राससुद्धा कमी होतील. ही योजना महिलांचे जीवन चांगले करण्यासाठी आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्यासाठी सुरू केलेली आहे. ही योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने सुरू झाली असून माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांनाही याचा फायदा मिळेल. यामध्ये पात्र महिलांना वर्षामध्ये 3 गॅस सिलेंडर पूर्णपणे मोफत दिले जाणार आहेत. सध्या या योजनेचा पहिला टप्पा यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुरू झालेला आहे. तिथे 1540 महिलांची यादी तयार झाली आहे आणि लवकरच त्यांना सिलेंडर दिले जाणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी आहेत. अर्ज करणारी महिला महाराष्ट्राची रहिवासी असून तिचे वय 21 वर्ष ते 65 वर्ष असावे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखां रुपयांपेक्षा कमी असावे. गॅस कनेक्शन तिच्या नावाने असावे. तसेच बँक खाते आधार व मोबाईलशी जोडलेले असावे. सरकारी कर्मचारी आणि आयकर भरणाऱ्या महिलांना हा लाभ मिळणार नाही. तसेच अर्जासाठी आधार कार्ड, गॅस कनेक्शनची पासबुक तसेच उत्पन्नाचा दाखला, मोबाईल नंबर आणि बँक पासबुक लागणार आहे. अर्ज कुठे आणि कसा करायचा याची अधिकृत माहिती अजून आलेली नाही, परंतु अधिक माहितीसाठी जिल्हा महिला व बालविकास कार्यालयाशी संपर्क साधता येतो. महाराष्ट्रातील महिलांसाठी एक छान आणि आनंदाची बातमी आहे. आता त्यांना वर्षातून 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. हा फायदा मिळाल्याने घर खर्च कमी होईल आणि चुलीच्या धुरामुळे होणारे आरोग्याचे त्राससुद्धा कमी होतील. ही योजना महिलांचे जीवन चांगले करण्यासाठी आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्यासाठी सुरू केलेली आहे. ही योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने सुरू झाली असून माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांनाही याचा फायदा मिळेल. यामध्ये पात्र महिलांना वर्षामध्ये 3 गॅस सिलेंडर पूर्णपणे मोफत दिले जाणार आहेत. सध्या या योजनेचा पहिला टप्पा यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुरू झालेला आहे. तिथे 1540 महिलांची यादी तयार झाली आहे आणि लवकरच त्यांना सिलेंडर दिले जाणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी आहेत. अर्ज करणारी महिला महाराष्ट्राची रहिवासी असून तिचे वय 21 वर्ष ते 65 वर्ष असावे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखां रुपयांपेक्षा कमी असावे. गॅस कनेक्शन तिच्या नावाने असावे. तसेच बँक खाते आधार व मोबाईलशी जोडलेले असावे. सरकारी कर्मचारी आणि आयकर भरणाऱ्या महिलांना हा लाभ मिळणार नाही. तसेच अर्जासाठी आधार कार्ड, गॅस कनेक्शनची पासबुक तसेच उत्पन्नाचा दाखला, मोबाईल नंबर आणि बँक पासबुक लागणार आहे. अर्ज कुठे आणि कसा करायचा याची अधिकृत माहिती अजून आलेली नाही, परंतु अधिक माहितीसाठी जिल्हा महिला व बालविकास कार्यालयाशी संपर्क साधता येतो.
महाराष्ट्रातील महिलांसाठी एक छान आणि आनंदाची बातमी आहे. आता त्यांना वर्षातून 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. हा फायदा मिळाल्याने घर खर्च कमी होईल आणि चुलीच्या धुरामुळे होणारे आरोग्याचे त्राससुद्धा कमी होतील. ही योजना महिलांचे जीवन चांगले करण्यासाठी आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्यासाठी सुरू केलेली आहे. ही योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने सुरू झाली असून माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांनाही याचा फायदा मिळेल. यामध्ये पात्र महिलांना वर्षामध्ये 3 गॅस सिलेंडर पूर्णपणे मोफत दिले जाणार आहेत. सध्या या योजनेचा पहिला टप्पा यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुरू झालेला आहे. तिथे 1540 महिलांची यादी तयार झाली आहे आणि लवकरच त्यांना सिलेंडर दिले जाणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी आहेत. अर्ज करणारी महिला महाराष्ट्राची रहिवासी असून तिचे वय 21 वर्ष ते 65 वर्ष असावे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखां रुपयांपेक्षा कमी असावे. गॅस कनेक्शन तिच्या नावाने असावे. तसेच बँक खाते आधार व मोबाईलशी जोडलेले असावे. सरकारी कर्मचारी आणि आयकर भरणाऱ्या महिलांना हा लाभ मिळणार नाही. तसेच अर्जासाठी आधार कार्ड, गॅस कनेक्शनची पासबुक तसेच उत्पन्नाचा दाखला, मोबाईल नंबर आणि बँक पासबुक लागणार आहे. अर्ज कुठे आणि कसा करायचा याची अधिकृत माहिती अजून आलेली नाही, परंतु अधिक माहितीसाठी जिल्हा महिला व बालविकास कार्यालयाशी संपर्क साधता येतो.